मित्र हो, महाराष्ट्र राज्यामध्ये एक संतोष देशमुख यांच्या हत्येचं प्रकरण घडलं आणि संपूर्ण महाराष्ट्र त्या ठिकाणी पेटून उठला. संपूर्ण महाराष्ट्रातून संतोष देशमुखांना न्याय मिळाला पाहिजे, संतोष देशमुखांवरती अन्याय झालेला आहे आणि त्याबाबत त्या गँगला पूर्णपणे फाशी झाली पाहिजे, हा आवाज संपूर्ण महाराष्ट्रातून त्या ठिकाणी उठला. परंतु संपूर्ण महाराष्ट्रातून हा आवाज उठत असतानाच काही गोष्टी आपल्यासमोर येताना राहिल्या. त्याच्यामध्ये अनेक वेगवेगळ्या गोष्टी, त्या वेगवेगळ्या गोष्टींपर्यंत आपल्याला पोचायचं नाही, आपल्याला एक मुद्दा घेऊन पुढे चालायचंय. तो म्हणजे पुन्हा तोच मुद्दा की एक आरोपी जो कृष्णा आंधळे नामक आहे, तो दिवसेंदिवस त्याचं वेगवेगळं लोकेशन, वेगवेगळं ट्रान्झॅक्शन किंवा त्याच्या काय ज्या काही गोष्टी असतात त्या वेगवेगळ्या समोर येताना दिसत आहेत. मुळात हा आरोपी कृष्णा आंधळे हा जिथून फरारी झाला तिथून पोलीस त्याच्या मागावरती आहेत, परंतु आज तागायत तरी पोलिसांच्या ताब्यात आलेला नाही. याचं पहिलं कारण म्हणजे तो एकतर या जगातच नाहीये, नाहीतर दुसरं कारण तो अशा ठिकाणी गेलाय जिथं पोलीस कधीच पोहोचू शकत नाहीत. तर मित्रांनो, याच विषयावरती आपल्याला पुढचं पाच मिनिटं बोलायचंय, तर कुठेही जाऊ नका. पाहत राहा आपलं बोल की भावा हे मराठमोळं यूट्यूब चॅनेल आणि मी विजय. तर झालंय असं, संतोष देशमुखांचा खून केल्यानंतर ह्या आरोपींना पलायन करायचं ठरवलं. त्याच्यामध्ये सुदर्शन घुले, सुधीर सांगळे आणि कृष्णा आंधळे ह्या तिघांनी एक टीम केली आणि ते बीडमधून त्या ज्यावेळेस त्यांचा खून झाला त्यावेळेस वातावरण तापलेलं दिसलं. ते दोन एक दिवस बीडमध्येच राहिले, परंतु वातावरण खूप तापलेलं दिसलं. पोलिसांनी चौकशांच्या हे लावलं की त्यावेळेस तिथून त्यांनी पलायन केलं. तिथून ते पुण्याला आले. पुण्यात कुठं राहायचं हा प्रश्न समोर होताच. पुण्यातही आपल्याला पकडू शकतात म्हणून ते तिथून डायरेक्ट भिवंडी मार्गे गुजरातला गेले. गुजरातला गेल्यानंतर आता गुजरातमध्ये तर कोण यांना ओळखतं, गुजरातमध्ये कुठं राहायचं, म्हणून यांनी गिरनारी मंदिर, हे जे मंदिर आहे गुजरातमधलं, हे खूप मोठं मंदिर आहे आणि एका मस्त लोकेशनवरती मंदिर असल्यामुळे निसर्गरम्य वातावरणामध्ये, सो तिथे हे गेले. तिथे गेल्यानंतर यांना खूप पश्चाताप झाला की आपण काय करून आलोय, पण आता पर्याय नव्हता, लपावं तर लागणारच होतं. ते अपडेटमध्ये होतेच, कुठे काय चाललंय, कुठे पोलिसांच्या टीम्स पोहोचल्यात, काय झालेत. याच्यामध्ये यांनी दहा ते पंधरा दिवस त्या गिरनारी मंदिरावरती काढले. तिथं त्यांनी देवाची सेवा केली म्हणे किंवा काय केलं, परंतु ज्या वेळेस त्यांना समजलं की आपल्यापाशी आता पैसे नाहीत, आपण आता खूप हे झालेलो आहे, त्यावेळेस जातानाच ह्यांनी एक डाव केला होता. कारण हे दाढी मिशामध्ये मोठे गुंड दिसायचे, पण तिथे गेल्यानंतर ह्यांनी दाढी मिशा सगळं काढलं आणि एकदम असे बुवा साधूसारखे राहिले. पण तिथून सुधीर सांगळे, कृष्णा आंधळे, सॉरी सुधीर सांगळे आणि सुदर्शन घुले यांनी कृष्णा आंधळेला पैसे आणण्यासाठी पुढे पाठवलं. तो पुण्यामध्ये आला. तो पुण्यामध्ये आला, तो पैसे कोणाकडून तरी घेणार होता, कोणतरी देणार होतं. पैसे दिले, घेतले आणि तो गायब झाला.
सुदर्शन घुले आणि सुदर्शन आंधळे तिकडे त्याचा हे करत होते, म्हणजे कधी आत्ताच येईल मगच येईल, परंतु दोन चार दिवस तो काय आलाच नाही. तो येत नाही हे ठरवल्या दिसल्यानंतर ह्यांनी परत जाण्याचा निर्णय घेतला. हे पुण्यामध्ये आले आणि बिबवेवाडीला एका रूममध्ये राहिले. त्याच वेळेस ह्यांचे सगळीकडे पोस्टर झळकत होते. वॉन्टेड म्हणून यांच्यावरती लोकांनी म्हणजे पैसे बक्षीस सुद्धा लागलं होतं जे पकडून देतील, आणि त्या बक्षिसाच्या आणि याच्या सगळ्यामध्ये यांचा त्या ठिकाणी यांना पकडलं. बरं, त्यांना पकडलं. पकडल्यानंतर यांची जी पोलिसांनी यांना हे केलं, परंतु तिसरा आरोपी इथं सापडलाच नाही, तो कृष्णा आंधळे. कृष्णा आंधळे गेला कुठे हा प्रश्न तुम्हाला सर्वांनाच या ठिकाणी पडला होता, आजही पडतो, तो कायमही पडत राहील. परंतु कृष्णा आंधळेचा कुठल्याही प्रकारे तपास लागत नाही. कृष्णा आंधळे कुठे आहे हे कोणालाही माहीत नाही. याचाच अर्थ मित्रांनो, ज्यावेळेस कृष्णा आंधळे पैसे घेऊन आला पुण्यातून, परंतु कृष्णा आंधळेला समजलं की आता जर आपण यांना पैसे दिले तर उद्या आपलं सुद्धा वाटणं हेच होणार आहे. त्यामुळे ते पैसे घेऊन तो पलायन करत असतानाच त्यांची गाठभेट कुठेतरी झाली असावी आणि त्यांच्याच हाणामारीमध्ये, हल्ल्यामध्ये त्याचा कदाचित मृत्यूही झालेला असावा, अशी दाट शक्यता आहे. असं जर नसतं तर तो आतापर्यंत सापडणं सापडायलाच पाहिजे होता ना. एवढे सगळे आरोपी सापडले, मग हे कृष्णा आंधळे का सापडत नाही? तो जाऊन जाऊन कुठे जाणार आहे? आपण पहिल्या व्हिडिओमधनं सुद्धा सांगितलं की तो एका लिमिटच्या बाहेर जाऊ शकत नाही. तितकी त्याची बौद्धिक क्षमता तर मुळीच नाही आणि पैसे वगैरे ह्या गोष्टी त्यांच्याकडे पासपोर्ट बिस्पोर्ट तसलं काही नाही. सो त्याच्यामुळे काही देश सोडून जाऊ शकत नाही. त्याच्यामुळं पोलिसांनी हा सुद्धा शोध घेणं गरजेचं आहे की यांच्या यांच्यामध्ये काय वाद निर्माण झाले होते का? कारण शेवटी कसं असतं, वर्चस्वाच्या लढाई असतात, हे सगळी डोके यांची भनाकलेली असतात, त्यामुळे एकमेकांवरती हल्ला, एकमेकांवरती मारहाण त्या ठिकाणी होऊ शकतो. या सगळ्या गोष्टींमधून कुठेतरी एक असा घडू शकतं आणि त्याच्यातून ह्या भानगडी होऊ शकतात. तुमचं काय मत आहे कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.